नाचणीचे लाडू हे आरोग्याच्या दृष्टीने खूपच उत्तम आहेत. मी आज साखर व गूळ न वापरता नाचणीचे लाडू बनवले आहेत. नाचणीमध्ये कॅल्शियमचे प्रमाण खूपच असते, तसेच प्रोटीन व लोह हे सुद्धा असतात आणि हे लाडू डायबेटीसच्या लोकांना फारच उपयोगी आहेत. चला तर मग मी हे लाडू कसे तयार केले ते पाहूया. मैत्रिणींनो, माझा हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी सुचिता, सुचिता व्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनाचे मनापासून स्वागत. आज मी इथे तुम्हाला नाचणीचे लाडू बिना साखर व बिना गूळ न वापरता केले आहेत. प्रथम मी इथे Nachani अर्धा किलो घेतलेली आहे. ह्या नाचणीला रागीसुद्धा असे म्हणतात. ती आपण मंद अग्नीवर फुलेपर्यंत खमंग अशी भाजून घेणार आहोत. Nachani अशासाठी भाजायची की पीठ हे तुपात भाजताना करपत जाते. जर पीठ करपत गेले तर लाडवाची चव बिघडणार, म्हणून आपण प्रथम Nachani चांगल्या प्रकारे भाजून घेणार आहोत. सर्व धान्यात बेस्ट धान्य असेल तर ती म्हणजे Nachani, कारण तिच्यामध्ये प्रोटीन, कॅल्शियम, व्हिटॅमिन सी हे मुबलक प्रमाणात असतात आणि आरोग्याच्या दृष्टीने Nachani खूपच उत्तम आहे. डॉक्टर नेहमी सल्ला देतात, दिवसातून एकदा तरी नाचणीची भाकरी किंवा आंबोळी असे वगैरे पदार्थ खात जा, जेणेकरून आपल्या शरीरामध्ये नाचणीचे प्रमाण थोड्याफार प्रमाणात का होईना ते गेले पाहिजे. पाऊस किती पडत आहे तो पहा आणि आपले हे निसर्ग दृश्य किती सुंदर दिसत आहे. Nachani आपली फटफट फटफट करून उडायला लागलेली आहे, म्हणजे आपले छान भाजून झालेले आहेत. जरा सगळे भाजून घेऊया. जरा झाले आपले भाजून, आता मी हे उतरवते. तर इथे आपली Nachani भाजून झाली आहे. आता आपण ती बारीक न दळता थोडीशी म्हणजे अगदी थोडीशी सरसरीत दळून आणायची आहे. जे छोटे छोटे स्पॉट दिसत आहेत ती म्हणजे Nachani आहे, पांढरी अशी दिसत आहे ती. ती किती फुललेली आहे ती पहा. अशा प्रकारे आपण भाजलेली आहे.
तर इथे मी नाचणीचे दळण दळून आणले आहे. हे पहा पीठ कसे आले आहे ते. तर अशा प्रकारे मी हे दळण दळून आणले आहे. एकदम बारीक दळून अजिबात आणू नका, कारण जर बारीक दळले तर तो लाडू आपल्या दातांना चिकटून राहतो, म्हणजे ते पीठ आपल्या दाताला चिकटून राहतं, म्हणून बारीक दळून आणायचं नाही, जो थोडंसं सरसरीतच दळून आणायचं. तर आता आपण हे पीठ भाजून घेऊया. तीन चमचेच टाकत आहे गावठी तूप. आपल्याला आता फक्त नॉर्मल भाजून घ्यायचं आहे, जास्त भाजायचं नाही, कारण का आपण भाजतानाच Nachani जास्त भाजलेली आहे, म्हणून आता फक्त नॉर्मल भाजायचं आहे आपल्याला. तूप चांगलं गरम करून घ्यायचं. हे बघा तूप गरम झालेलं आहे, साईडने बघा कडेने तूप गरम झालंय आणि आता आपण पीठ टाकून घेऊया त्याच्यात. आपल्याला मिक्सरला लावताना आपण हे पीठ फेसून घेणार आहोत, त्याच्यामुळे आपल्याला हे तूप कमी लागतं, म्हणून आता भाजताना थोडंसंच टाकायचं, जेणेकरून करपणार नाही याच्या याची काळजी घ्यायची.
नाचणीचे लाडू हे लहान मुलांपासून ते वयोवृद्धापर्यंत सर्वांना फारच उपयुक्त आहेत. ज्यांना डायबेटीस आहे त्यांच्या शरीरातील साखरेचे प्रमाण कंट्रोलमध्ये करण्याचे काम करते. ह्या लाडवामध्ये आपण साखर व गूळ अजिबात वापरणार नाही. तर आपले पीठ इथे भाजून झाले आहे, आता ते गार करण्यास ठेवूया. तोपर्यंत आपण खजुराच्या आतील बिया आहेत त्या आपण काढून टाकायच्या आहेत. हे बघा, मी इथे साखर आणि गूळ न वापरता Khajur वापरून लाडू बनवणार आहे. तर खजुराच्या सर्व बिया काढून टाकायच्या आहेत, कारण आपण हे सर्व मिश्रण मिक्सरला लावणार आहोत. मिक्सरमध्ये बी अजिबात येता कामा नये. तर आपल्या बिया इथे काढून झाल्या आहेत. आपली Nachani अर्धा किलो होती, मग आपण इथे Khajur पण अर्धा किलोच वापरलेला आहे. बिया काढून झाल्यानंतर आपला Khajur एवढा झालेला आहे. आपण तो आता पिठामध्ये मिक्स करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा Khajur पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे.
इथे आपला Khajur पिठामध्ये मिक्स करून झालेला आहे. मिक्सरचं आपण भांडं घेणार आहोत आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं पीठ घेऊन मिक्सरला ऑन ऑफ करून ते मिश्रण लावून घ्यायचे आहे. हे पहा, अशा प्रकारे ऑन ऑफ करून लावायचं आहे. तर आपले इथे नाचणीचे पीठ आणि Khajur मिक्सरला लावून एकदा झालेलं आहे. तर आता त्याच भांड्यामध्ये एक चमचा तूप टाकून परत ऑन ऑफ करून आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत.
टाकते.
म्हणजे साधारण हे पीठ फेटले जात आहे. तर अशा प्रकारे आपलं हे मिश्रण तूप टाकून लावून झालेलं आहे. आता आपण सर्व पीठ असेच मिक्सरला लावून घेऊया. तर आपले इथे नाचणीचे पीठ, Khajur, तूप हे मिक्सरला लावून झाले आहे. सर्व मिक्स करून घेऊया. सर्व मिक्स करून घ्यायचं असं. सर्व मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये बदाम, बिया, खसखस हे सर्व भाजून घेऊन मिक्स करूया. तुम्ही ह्या पिठामध्ये खोबरं किंवा इतर जर का काही टाकायचे असेल तरीसुद्धा टाकू शकता. तुम्हाला जर ह्या नाचणीमध्ये मेथी पावडर टाकायची असेल तरीसुद्धा मेथी पावडर वापरू शकता. तर अशा प्रकारे मी सर्व बिया, बदाम हे सर्व टाकून घेतलेले आहे. तर आपण आता त्याचे लाडू बांधून घेऊया. बघा, हा पटकन असा लाडू बनवून तयार झाला आहे.
ह्यामध्ये साखर गूळ काहीही वापरले नाही आणि Khajur व तूप वापरले आहे, तरीसुद्धा आपले लाडू उत्तम झालेले आहेत. बरं तर मैत्रिणींनो, तुम्ही एकदा अशा प्रकारचे लाडू करून पहा व हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि अशाच काही मजेशीर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe नक्की करा. व्हिडिओची सर्वात आधी नोटिफिकेशन पाहण्यासाठी बाजूचे बेल आयकॉन नक्की प्रेस करा. असेच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
तर माझे इथे लाडू बांधून एवढे झालेले आहेत. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.